नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग मार्ग परिवारात तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अशी यशोगाथा पाहणार आहोत सरांची. सरांनी फक्त 3 बोकडापासून प्रवास सुरू केला होता आणि आज त्यांच्यापाशी ऑडी ही गाडी आहे. तर आपण त्यांच्याकडून आज जाणून घेणार आहोत की त्यांनी बोकड पालनाची सुरुवात कशा प्रकारे केली होती आणि आज त्यांचा प्रवास कशा प्रकारे चालत आहे. सर, उद्योग मार्ग परिवारात तुमचं स्वागत आहे. आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
मी राजकुमार ज्ञानदेव कांबळे, राहणार निंभोरे, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी राहतो. गेली 30 वर्ष, 30 ते 35 वर्ष मी शेती करत आहे. या शेती करत असताना शेतकऱ्यांची अवस्था आपल्याला माहीतच आहे.
बरोबर आहे. <laughs>
तर शेतीच्या उद्योगातनं आपल्याला वेगळं काय करता येतंय का असा विचार मी करत होतो.
अच्छा,
शेतीत काय परवडत नाही, नुकसान भरपूर आहे, तोटा भरपूर होतो, मग वेगळं काय करता येईल का असा शोध मी घेत होतो.
बरोबर. अच्छा,
तर असा शोध घेता घेता गाय पालन बघितलं, कुक्कुटपालन बघितलं, शेळीपालन बघितलं, आणखीन असे बरेचसे उद्योग आणखीन बघितले, पण मला काय ते स्थिर व्हावंसं वाटलं नाही त्या उद्योगात कुठलेही.
बरोबर. आधी ऑलरेडी खूप होते.
सगळ्यापेक्षा युनिक असं काहीतरी उद्देश असावा, युनिक बिझनेस काहीतरी व्हावा आणि 100% प्रॉफिटेबल असला पाहिजे, त्यात रिस्क नसली पाहिजे, म्हणजे तोटा नाही झाला पाहिजे, असा उद्योग कोणता आहे असं मी शोधलं.
हा, बरोबर. अच्छा,
तर माझ्या शोधानंतर असं आढळून आलं की बोकड पालन कोणी करत नाही आणि बोकड पालनामध्ये निश्चित प्रॉफिट होईल असा माझा अंदाज आहे आणि म्हणून मी बोकड पालन हा व्यवसाय निवडला.
बरोबर. <laughs> अच्छा.
बोकड पालन व्यवसाय करायचा असं निश्चित केलं.
आणि सर, ज्यावेळेस तुम्ही सुरुवात केली होती बोकड पालनाची, तर ते किती बोकडापासून केली होती?
एकदम सुरुवातीला फक्त 3 बोकडावर मी सुरुवात केली. 3 बोकड घेतले, 3-3 महिन्याचे बोकड होते ते, त्याच्यावर माझी सुरुवात झाली.
अच्छा,
तर 3 बोकडापासून सुरुवात करून आज 3 वर्ष झाली. 3 वर्षात किती बोकड झालेत ह्याचं मोजमाप नाही आहे
बरोबर आहे.
आणि बराचसा प्रॉफिटेबल बिझनेस झाला. बोकड व्यवसाय करत असताना नुकसान नाही आणि निश्चितपणे फायद्यात होते. लहान बोकड मोठा करायचा आणि विकायचा, सोपं तंत्रज्ञान आहे. बोकडांची निगा राखायची, बोकड सांभाळायचे, त्यांचं मेडिकल सांभाळायचं, खाण्यापिण्याची व्यवस्था करायची आणि निश्चितपणे त्यांना मोठं झाल्यानंतर दरात फरक मिळतो आणि निश्चित मोठा नफा होतो.
आणि सर, ते समजा एखाद्या शेतकऱ्याला बोकड पालन करायचं असलं तर बोकड घेताना ते किती दिवसाचं किंवा किती महिन्याचं घेतलं पाहिजे?
3 महिन्याचं घेतलं सुरुवात बस झालं.
3 महिन्याच्या बोकडापासून सुरुवात करू शकतो आपण.
हा,
3 महिन्याचं बोकड खात पण असते, म्हणजे चारा खात असतं, आईपासून वेगळं झालेलं असतं आणि स्वतंत्र वाढत असतं ते.
बरोबर बरोबर,
वाढ निश्चित जास्त होत असते त्याची.
ते बरोबर आहे. आणि ते 3 महिन्याचे घेतल्यानंतर त्याला विक्रीला येईपर्यंत पुन्हा किती दिवस सांभाळावं लागतंय?
3 महिन्यानंतर 6 महिने सांभाळलं म्हणजे सुरुवातीपासून 9 महिन्याचं बोकड झालं, 9 महिने ते 1 वर्ष झालं तर त्याची वाढ चांगली झालेली असते आणि वजन खूप वाढलेलं असतं, त्यामुळे किंमत खूप चांगली येते.
अच्छा.
हां
आणि मला सांगा, ज्यावेळेस आपण 3 महिन्याचं बोकड घेतो तर ते काही दिवसानंतर आपण त्याला विकतो, तर 3 महिने घेतल्यानंतर ते समजा घेतलं आपण 10 रुपयाला, तर त्याची विक्री प्राइस आपल्याला किती येऊ शकते बरं नंतर विक्रीच्या वेळेस?
हां हां हां. विक्री प्राईस घेतली तर साधारण सहजपणे सर्वसामान्य शेतकरी ज्याला ज्ञान नाही, नवीनच करतोय तो, तर तो तिप्पट रक्कम घेऊ शकतो त्या बोकडाची.
हा हा, अरे वा, ओके,
1 वर्षात तिप्पट सहज. तसं आम्ही चौपट पाचपट घेऊ शकतो, पण नवीन शेतकरी, सर्वसामान्य शेतकरी तिप्पट घेऊ शकतो.
हा
समजा 1 लाखाची बोकडं आणली तर 3 लाख होतील, 3 लाखाची आणली तर 9 लाख होतील.
हा, बरोबर आहे. किती महिन्यामध्ये?
6 महिन्यामध्ये, 6 महिने ते 9 महिने.
खूप चांगला व्यवसाय सर हा. आणि सर ते बोकडांच्या आपल्या आहाराच्या व्यवस्थापनाबद्दल काय सांगता ना आपल्या शेतकऱ्यांना?
आहाराचं व्यवस्थापन त्या बोकडांना जे चालतंय, जे त्यांना पचतंय असाच आहार द्यावा.
हा,
आपल्याला पाहिजे, आपल्याला आवडतो तो आहार बोकडांना नाही द्यायचा.
<laughs> बरोबर आहे.
बोकडांना काय पाहिजे आणि काय चालतंय ते त्यांना द्यायचं.
<laughs> ते महत्वाचं आहे.
आपल्याला आवडतं म्हणून ते बोकडाला देऊन चालणार नाही. आणि हिरवा चारापेक्षा सुका चारा जास्त द्यायचा.
हा, अच्छा. सुका चाऱ्यामध्ये प्रामुख्याने काय दिलं पाहिजे?
सुका चारामध्ये प्रामुख्यानं तूर असते, तुरीचं भुसकट, हरभऱ्याचं भुसकट, हरभऱ्याची टरफलं, पुन्हा हरिपत्ती म्हणून आहे चारा.
हा, बरोबर. अच्छा.
असे भरपूर चारे मार्केटमध्ये मिळतात सुका चारामध्ये.
शेतकऱ्यांपुढे एक मिथ पसरलंय सर, समजा एखाद्या आपण बोकड घेतलं समजा, ते आईपासून फोडलं, तर शेतकऱ्यांना असं वाटतं की बाबा ते दूध प्यायची सवय वगैरे असते, म्हणजे त्याला काही तो वीक वगैरे राहू शकतो बोकड?
3 महिन्याचा बोकड आईपासून अलिप्त झालेला असतो किंवा असावा.
हा, बरोबर.
3 महिन्यानंतर आईच्या जवळ नाही पाहिजे, शिडीजवळ नाही पाहिजे. तो स्वतंत्र झाला की स्वतंत्र वाढ ते सुरू होते.
अच्छा अच्छा. आणि मला हे लसीकरणाविषयी काय सांगाल सर? या बोकडांना लसीकरण करावं लागतं का?
लसीकरण केलं पाहिजे.
हा
बाजारात आवश्यक अशा लसी आहेत, त्या लसी काही 1 वर्ष टिकतात, काही 2 वर्ष टिकतात, काही 3 वर्ष टिकतात. अशा लसी करून घेतल्या तर निश्चिंत राहता येतं आपल्याला. प्रत्येक वेळेला लस केली की आपण निश्चिंत राहतो, त्या रोगापासून अलिप्त राहतो.
हा, मी तुमचं शेडचं स्ट्रक्चर बघितले सर, तुम्ही हे भरपूर सारे असे कप्पे केले, तर एक कप्पा, 2 कप्पे, 3, भरपूर सारे कप्पे केले.
हो
ते कप्प्या मागचं काय नियोजन आहे?
हो. कप्प्यामागचं नियोजन आहे की आपल्याला त्या एखाद्या ग्रुपला 10 बोकडांचा ग्रुप मी करावा असा अपेक्षित आहे.
अच्छा,
10 बोकडांचा ग्रुप एक वेगळा वाढवू शकतो आपण. ह्या 10 बोकडांवर एक प्रयोग करायचा, ह्या 10 बोकडांवर दुसरा प्रयोग करायचा, त्या 10 बोकडावर तिसरा प्रयोग करायचा.
बरोबर.
असे प्रयोग करता करता जे चांगलं घडते ते सगळ्याला घडवायचं.
त्यांना अच्छा, म्हणजे आपण ज्यावेळेस मार्केटमधून छोटे छोटे घेतो त्यावेळेस कप्पे बनवायचे म्हणजे.
हा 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 कप्पे बनवायचे, कोणाला कोणता आहार रुचतोय, कोणाला कोणता आहार म्हणजे सूट होतोय, त्याप्रमाणे बोकडं सांभाळायला सुरुवात करायची.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, सरांनी काय केलेलं आहे, शेडचं स्ट्रक्चर असं बनवलंय. तुमच्याकडे समजा तुम्हाला जर बोकड पालनाची सुरुवात 20 किंवा 30 बकऱ्यापासून बोकडांपासून करायची असेल तर ज्यावेळेस तुम्ही पहिला लॉट आणतात, फॉर एक्झाम्पल तुम्ही समजा 10 बोकडांचा लॉट आणला तर ते 10 बोकडांसाठी वेगळा स्पेस ठेवा तुमच्या शेडमध्ये, दुसऱ्या 10 बोकडांसाठी दुसरा आणि दुसऱ्या 10 बोकडांसाठी तिसरा, अशा प्रकारे सरांनी स्ट्रक्चर केलंय, तुम्हीही करू शकता. सर, आज काय होतंय, महाराष्ट्राची परिस्थिती बघितली आपण, देशाची परिस्थिती बघितली ना, तर शेतकरी खूप लॉसमध्ये आहे आज शेतीमध्ये. तर तुम्ही त्या शेतकऱ्यांना काय सांगाल की बाबा जर शेतीला जर एखादा जोडधंदा जर सुरू करायचा असेल तर त्यांनी कोणता आणि कशा प्रकारे सुरू केलं पाहिजे?
असं बघितलं तर शेतकऱ्याची मानसिकता काय आहे त्याप्रमाणे शेतकरी स्वतः उद्योग व्यवसाय निवडतात.
बरोबर आहे,
सर्वांनी आपल्याला योग्य वाटेल ते व्यवसाय निवडावाच, पण जो निवडला असेल व्यवसाय त्याच्यात निश्चित प्रॉफिट व्हावा, निश्चित आदर्श काम करावं त्यांनी.
100%. हा, बरोबर आहे,
असं काम करत असताना सगळे व्यवसाय बघितले. 40 वर्ष मी शेती करतोय. 40 वर्षाच्या अनुभवानंतर शेतकऱ्यांनी काय करावं हे मी शोधले आणि ते मी केले.
बरोबर. अच्छा,
आणि त्याच्यात मी 3 वर्षात 3 बोकडाच्या प्रवासावर सुरू केलेला जर्नी आज ऑडीपर्यंत येऊन पोहोचलेला आहे.
बरोबर आहे, आम्ही पाहिले आता.
आपण स्वतःची एक ऑडी घेतलेली आहे या व्यवसायातून.
अच्छा, बरोबर, बरोबर आहे सर. आणि सर, आपण जे आज जे बोकडं आहेत आपल्यापाशी, तर त्यांची विक्री आपण महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे करता?
महाराष्ट्रामध्ये तर संपूर्ण ठिकाणी होतेच, पुणे, मुंबई आणि इतर ठिकाणी सुद्धा. पण महाराष्ट्राबाहेर आपण जाऊन पोहोचलोय.
अच्छा
महाराष्ट्राबाहेर जाऊन पोहोचलोय म्हणजे भारत देशात आहे, भारत देशाच्या बी बाहेर पोहोचलोय. आपली बोकडं दुबईला जातात,
अच्छा, म्हणजे इथून एक्सपोर्ट तिकडे होतात का?
एक्सपोर्ट होतात.
प्रेक्षकांनो, सरांचा आदर्श घेण्याजोगता आहे, तुम्ही थोडंसं बघा, लक्ष घ्या. 3 बोकडापासून व्यवसायाची सुरुवात झाली होती, आज त्यांचे बोकडं तमाम महाराष्ट्रामध्ये जात आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ही काय कोणती मॅन्युफॅक्चरिंग नाही, हे एक पालन आहे सरांचं, पण तरी सुद्धा ते हे बोकडं ते आज दुबईच्या मार्केटमध्ये विकत आहेत. खूप विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि सर, समजा 10 बोकडापासून एखाद्या शेतकऱ्याने सुरुवात केली आपल्या बोकड पालनाची, तर त्यांना ओव्हरऑल सगळी इन्व्हेस्टमेंट किती लागेल, गुंतवणूक किती लागेल?
10 बोकडापासून सुरुवात केली तर साधारण 1 लाख रुपयात ही सुरुवात होऊ शकते.
त्याचे शेड वगैरे सगळं.
बाकी सगळं प्राथमिक आधी कमी प्रमाणात करायचं.
हा,
व्यवसाय आणि ते शेड बीड वगैरे सगळे सुविधा पण एकसाथ डेव्हलप करायच्या.
बरोबर आहे. बरोबर, म्हणजे एवढी इन्व्हेस्टमेंट करायची गरज नाही, मेटल वगैरे वापरायची गरज नाही शेडमध्ये.
गरज नाही, गरज गरज नाही, गरज नाही, गरज नाही.
आपला कोटा वगैरे जरी केला समजा आपला साधा.
साधा गोठा केला, हे शेड आपण केलं, हे लोखंडी शेड केलं, या ठिकाणी कळकाचे बांबू लावून शेड करता येतं, तसं दिसतंय आपल्या इथे ते कळकाचे बांबू लावून सुरुवातीला शेड केलं होतं.
हा हा बरोबर, सरांनी केलेलं आहे. बरोबर आहे. म्हणजे जशी इन्व्हेस्टमेंटची गुण रिटर्न आले त्यावेळेस मग बरोबर आहे.
हा वाढले त्यातच गुंतवायचे ते, आणि त्याबरोबर हे पण वाढवायचं आणि उत्पादन पण वाढवायचं.
आणि सर आज काय होतंय, व्यवसाय सुरू करताना ना व्यवसाय सुरू करण्याच्या आयडिया भरपूर सारे देतात, पण तो मार्केटमध्ये जो बनवलेला जो प्रोडक्ट असतो त्यांनी तो विकायचा कसा, त्याबद्दल काय सांगाल प्रेक्षकांना?
हां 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 विकायचा कसा हे जर ठरवलं, त्यांना मार्केटच्या स्थितीप्रमाणे स्वतःचं प्रोडक्ट असं तयार केलं की मार्केट ह्याच्याकडे येतं, मार्केट आपल्याकडे येतं.
बरोबर, 100% बरोबर आहे. आपल्या प्रोडक्ट मध्ये दम पाहिजे.
हां, प्रोडक्ट चांगला पाहिजे, प्रोडक्टमध्ये दम असला पाहिजे, क्वालिटी असली पाहिजे, आणि इतर 10 ठिकाणी बघण्यापेक्षा आपल्याकडं प्रोडक्ट सिलेक्ट झाला पाहिजे, त्याला पाहिजे तो, त्या ग्राहकाला पाहिजे तो.
बरोबर आहे.
असं जर केलं आपण उत्पादन तर मार्केट आपोआप उपलब्ध होतं आपल्याला.
आज सर एवढा मोठा सेटअप आहे, खूप मोठं सेट बांधले तुम्ही. आपल्या प्रेक्षकांना एक तुमचे <laughs> सर्वांना असं म्हणजे प्रश्न पडला असेल की बाबा एवढं मोठं स्टार्टअप आहे, सरांनी बॉडी पण घेतलेली, तर ओव्हरऑल वर्षाकाठी मिळणाऱ्या उत्पन्नाबद्दल काय सांगाल आपल्या प्रेक्षकांना?
आता सहज सांगू शकतो आपण की सुरू केल्यानंतर 3 महिन्यात नंतर 3 ते 6 महिन्यात 2 लाख महिना आपण घेऊ शकतो.
अच्छा, म्हणजे किती बोकडा सुरू केल्यानंतर?
नवीन शेतकरी साधारण 10 बोकडापासून सुरू केल्यानंतर,
ओके,
पहिल्यांदा 10 आणली, नंतर 20 आणली, नंतर 30 आणली, हे 10च्या पटीत वाढवत जर गेला ना तरी 6 महिन्यात त्याला 2 लाख महिना चालू होऊ शकतो.
अच्छा,
त्यांना तसं व्यवस्थित केलं तर.
बरोबर आहे. फक्त ते पेशन्स ठेवणं खूप गरजेचं आहे.
पेशन्स ठेवणं आणि प्रगतीच्या दिशेनं जाणं.
बरोबर
धंदा सुरू केला किंवा पालन सुरू केलं की तोट्याच्या दिशेनं जात असतं.
आहे. <laughs>
म्हणजे आपण नवीन असतो आणि काय माहिती नसतं, सल्ला देणारे खूप येतात आणि ते सांगून जातात, याचं ऐकलं वेगळं, त्याचं ऐकलं वेगळं, त्याचं ऐकलं वेगळं, आपलं काहीच नाही.
काही दिवस. हो, बरोबर,
अशी स्थिती व्हायला नाही पाहिजे. लोकांचं ऐकायचं पण करायचं आपल्याला योग्य वाटतं ते. आणि असंच मी वागलो म्हणून मी टिकलो.
बरोबर आहे सर. आणि सर काय होतंय आज आहे ना, प्रत्येकाला असा प्रश्न पडलेला असतो व्यवसाय निवडताना. तर मला बी भरपूर सारे DM येतात, आपल्या इंस्टाग्रामवर असेल, खाली कॉमेंट बॉक्समध्ये असेल, सर आम्हाला एखादा व्यवसाय करायचा आहे पण व्यवसाय आम्हाला सांगा.
हम्म, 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 हम्म,
पण काय होतं सर, एक्झॅक्टली आमच्यापाशी असा प्रश्न पडतो की बाबा आता एक्झॅक्टली आपण तो माणूस पाहिलेला नसतो, पण त्यांना तो व्यवसाय करायचा असतो.
हम्म.
पण ते विचारतात सर आम्हाला व्यवसाय करायचा, आम्ही कोणता व्यवसाय सुरू केला पाहिजे? तर तुम्ही अशांसाठी काय सांगाल सर?
व्यवसाय सुरू करताना गुरु चांगला असावा. कुठलाही व्यवसाय सुरू करा, जिथं ज्ञान घेता, ज्यांच्या सल्ल्यानं व्यवसाय सुरू केला त्यांना योग्य मार्गदर्शन आपल्याला केलं पाहिजे.
बरोबर. बरोबर.
ते चुकीचं मार्गदर्शन जर करत असेल तर तो गुरु धोकादायक आहे.
<laughs> समजून घेणं गरजेचं आहे.
गुरु ओळखता आला पाहिजे आपल्याला, कारण प्रत्येकजण गुरुच्या ठिकाणी आहे. आता आम्ही हे करत असताना ज्यांनी शेळीपालन व्यवसाय कधी केला नाही, ज्यांच्या घरी कधी शेळी नाही, अशी लोकं आम्हाला येऊन सल्ला देतात.
<laughs> बरोबर, ते मार्केटमध्ये चालूच आहे.
ते आपण ऐकायचं का नाही ऐकायचं हे आपल्याला कळलं पाहिजे. मग अशा युवकांनी व्यवसाय सुरू करत असताना स्वतःचं ज्ञान इकडं भक्कम असलं पाहिजे. त्यांना 1-2 वर्षाचं तरी जर्नी बघितला पाहिजे, अगोदर कल्पनेनं बघितला पाहिजे.
बरोबर.
मी इथं 10 बोकडाचा व्यवसाय सुरू करतोय, 2 वर्षानंतर मी कुठं असेल, ही ब्ल्यू प्रिंट तयार ठेवली पाहिजे आणि त्याप्रमाणे गेलं पाहिजे.
बरोबर. अच्छा,
त्याप्रमाणे जर गेलं तर निश्चितपणाने तो यशाच्या दिशेने टार्गेट सेट केलं पाहिजे.
आप टार्गेट सेट करणं. बरोबर आहे सर.
टार्गेट सेट केलं पाहिजे, त्याचा प्लॅन तसा तसा असला पाहिजे आणि वर्कआउट तसं केलं पाहिजे, निश्चित यश येतं.
बरोबर आहे. हा सर, प्रेक्षकांनो लक्ष द्या. आपण आजच्या सरांच्या जर्नीमधून ना जर आपण ह्याची समराईज जर केलं, समजा पूर्ण आपल्याला जर एका मिनिटामध्ये समराईज केलं असं करायचंच ठरलं तर सरांची सुरुवात 3 बोकडापासून झाली होती. 3 बोकडापासून सुरू झालेला प्रवास एका वाडीपर्यंत येऊन पोहोचला. सर्वात महत्वाचं म्हणजे त्यांनी त्यांचे जे बोकडं आहेत ते आज दुबईला विकत आहेत, त्याच्यामधून ते लाखोंची उलाढाल करत आहेत. त्यांनी पुन्हा सांगितलं, एखादा व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्हाला योग्य मार्गदर्शन पाहिजे, तुमचा गुरु चांगला पाहिजे, तुम्ही मार्केट रिसर्च केलं पाहिजे. जो व्यवसाय सुरू करायचा आहे त्या व्यवसायाच्या आधी तुम्ही सर्च केलं पाहिजे, तो व्यवसायाची संपूर्ण माहिती घेतली पाहिजे. तुमचे कॉम्पिटिटर कोण आहे, तर तुम्ही त्या मार्केटमध्ये टिकू शकतात का, तुम्ही तेवढे पेशन्स ठेवू शकतात का, तुम्हाला जर त्याच्यामध्ये तोटा आला तरी तुम्ही तो सहन करू शकतात का, ह्या सर्व गोष्टी तुम्ही अनालाइज केल्या पाहिजे आणि नंतर तो व्यवसाय सुरू केला पाहिजे. प्रेक्षकांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोकड पालन कशा प्रकारे केलं पाहिजे याविषयी आपण आज सविस्तर अशी माहिती घेतलेली आहे. जर कोणाला सरांकडून बोकड विकत घ्यायचे असेल, शेळी पालनाचं प्रशिक्षण घ्यायचं असेल, शेळी पालनाची अधिकची माहिती घ्यायची असेल, त्याच्यामध्ये लसीकरण असेल, चाऱ्याचं नियोजन असेल किंवा पाण्याची व्यवस्था असेल किंवा शेडची निर्मिती असेल, याविषयी तुम्हाला कोणती माहिती घ्यायची असेल किंवा बोकड खरेदी करायची असेल तर सरांचा स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर फोन करा आणि अधिकची माहिती घ्या. उद्योग मार्ग तुमच्यासाठी अशाच नवनवीन बिझनेस आयडिया घेऊन येत असतं, त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्यवसायासोबत किंवा एखाद्या अशाच पालनासोबत. तोपर्यंत जय हिंद.